काही बोलणं उचित होणार नाही असं मी स्वतःशीच मनाशी ठरवलेलं आहे. त्याच्यामुळे धनंजय मुंडे यांच्या बाबतीमध्ये जे काय बोललं जातं त्या बाबतीमध्ये मी आज काही या विषयावरती बोलणार नाही. आणि शेवटी तपास यंत्रणा आहे, मुख्यमंत्र्यांच्या वरती महाराष्ट्राच्या जनतेचा विश्वास आहे, तपास चालू आहे आणि तपासाची जे निष्पन्न होईल त्यावेळेला होईल.
पालकमंत्री पदाबाबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची लिस्ट जाणं अपेक्षित होतं, ती लिस्ट गेली आहे का आणि पालकमंत्र्यांची घोषणा कधीपर्यंत होईल?
शेवटी हा ही बाब माननीय मुख्यमंत्री, दोन्ही पक्षाचे अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री म्हणून देवेंद्रजी शिंदेसाहेब आणि अजितदादांच्या अखत्यारीतली आहे, ते या संदर्भातला योग्य तो निर्णय लवकरच घेतील.
परंतु सर, रायगडच्या पालकमंत्रीपदाच्या संदर्भात फार म्हणजे वाद पाहायला मिळतोय. उदय सामंत जे मागचे पालकमंत्री होते रायगडचे, ते म्हणतात आहेत की यंदा देखील रायगडचं पालकमंत्रीपद जे आहे ते शिवसेनेच्या कोट्यात येणार आहे आणि आमचे मंत्री तिथे आहेत भरत गोगावले, असं त्यांचं स्टेटमेंट आहे.
नाही, मला माहीत नाही कोणाचं काय स्टेटमेंट आहे. मला जबाबदारीने एवढं माहिती आहे <clears throat> प्रदेशाध्यक्ष असल्यामुळे, आणि मला राजशिष्टाचार कळतो, ते मला जे कळत असलं त्याच्यामुळे मी हे सांगतो अधिकारवाणीने, कारण मी पण पंधरा वर्ष मंत्री राहिले, पालकमंत्री राहिले. मुख्यमंत्र्यांचा अधिकार आहे, दोन्ही पक्ष आज युतीचं सरकार आहे म्हणून दोन्ही पक्षांचा नेत्याचा अधिकार आहे. ते जे नेते निर्णय घेतील तो सर्वांना मान्य असेल, मान्य करावाच लागेल. सर्व जिल्ह्यांच्यामध्ये वेगवेगळे प्रभाव असू शकतात, पण शेवटी निर्णय घेण्याची क्षमता असणारे नेते आहेत. या तिघांच्या नेतृत्वाखाली अभूतपूर्व यश मिळालेलं आहे, त्यामुळे ते निर्णय घेतील.
सर, स्थानिक स्वराज्य निवडणुका आहेत, मग महायुती जर एकत्र लढणार असेल तर तिन्ही पक्षांमध्ये समन्वय समिती एक गठीत केली जाणार आहे का आणि बैठका कधीपासून होणं अपेक्षित आहे?
लोकसभेला झालेल्या चुका उणीवा आम्ही दूर करून विधानसभेला उत्तम समन्वय केलं, त्याच्यामुळे जागा वाटपात, उमेदवार घोषित करण्यात कुठेही विलंब झाला नाही. त्याची परिणती अतिशय प्रचंड बहुमताने राज्यातल्या जनतेने आमच्या महायुतीवरती शिक्कामोर्तब केलं. निवडणुका ज्या वेळेला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या येतील त्यावेळेला आमचा समन्वय कालही चांगला आहे, आजही आहे, उद्याच्या भविष्यामध्ये राहील. त्यामुळे राजकारणामध्ये केव्हा कुठल्यासाठी बसायचं याचं सगळे माहितगार लोक आहेत.
पण सर, एकत्र जरी महायुतीमध्ये स्थानिक स्वराज्य निवडणुका लढण्याचं जरी ठरलं असलं तरी शिवसेना आजही विश्वास व्यक्त करते की भगवा हा महापालिकेवर आमचाच फडकणार आणि शिवसेनेचीच मुंबई आहे.
सर
शेवटी प्रत्येक राजकीय पक्ष काय बोलत असेल त्याबद्दल मला बोलायचं नाही. मी एवढं सांगितलं मगातपासून अतिशय जबाबदारीने प्रांताध्यक्ष म्हणून की आम्ही एकत्रितपणाने बसून निर्णय करू. राज्यात खूप वेगवेगळ्या महापालिका आहेत, मुंबई महापालिका आहे, पुणे आहे, पिंपरी चिंचवड आहे, काही क वर्ग महापालिका आहे, जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे, त्याचबरोबर ती नगरपालिका आहे, नगरपंचायती आहे. योग्य वेळेला त्या संदर्भामध्ये बसून आम्ही निर्णय करू.
सर
आज या विषयाची आम्हाला कोणालाच घाई नाही, कारण निवडणुका अजून सर्वोच्च न्यायालयाच्या कडे प्रलंबित असलेल्या याचिकेवरती अवलंबून आहे.
सर
त्या याचिकेचा निर्णय लवकरात लवकर लागावा आणि स्वराज्य स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा मार्ग मोकळा व्हावा अशी आज महायुतीच्या तिन्ही घटक पक्षांची आणि मित्र पक्षांची स्पष्टपणाची भूमिका आहे. त्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करतो आहोत.
सर, हिंदी में बताइए की आशीष शेलार ने कहा है की शरद पवार, म्हणजे मराठीमध्ये त्यांचा तोल जातो, जबान फिसल रही है शरद पवार की अमित शाह के ऊपर बात करने की. ये पहला सवाल. दूसरा सवाल, लवासा की फाइल खुलनी चाहिए, अगर खोलेंगे तो क्या होगा, ऐसा भी आशीष शेलार ने कहा. तीसरा सवाल, आज आपको तिलगुल किसी ने दिया है राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी के एम एल ए को?
काय काय
शरद चंद्र पार्टी पवार परिवार.
शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून तिळगुळ दिला का आपल्याला?
शरद पवार पक्षाकडनं तुम्हाला कुणी तिळगुळ दिलेत का?
साहेबांचा फोन,
आशीष शेलार जी ने क्या बयान दिया है मैंने देखा नहीं. मैं रायगढ़ जिले के दौरे पे था, अभी यहाँ पे थोड़ा देर हो गई मुझे, इसके लिए मैंने माफ़ी सबकी मांगी है. जब मैं पढ़ूंगा देखूंगा तो उसके बारे में मैं टिप्पणी जरूर करूंगा. राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी के जो आज पवार साहब के नेतृत्व में चुन के आए हुए, चाहे सांसद हो चाहे विधायक हो, जैसे कि मैंने गए प्रेस कॉन्फ्रेंस में बताया, दिल्ली में जब पार्लियामेंट का अधिवेशन होता है तब सारी मुलाकात होती जाती है, बात करते हैं एक दूसरे के साथ, शुभेच्छा तो हर एक को है.
नहीं, आज किसी ने दिया आपको तिलगुल?
नहीं तो आज मैं तो दूर पर था ना, इसके लिए कहीं रेंज के बाहर भी था, किसी का फोन आया होगा तो उसको मालूम नहीं, लेकिन जो कुछ रेंज में है तो है ही.
कोई संपर्क में है आपके? आपके संपर्क में है कोई?
मिस कॉल आले काय?
Sir sir sir
Tatkare sir, जिस प्रकार से महानगर
ये लवासा की फाइल खुलनी चाहिए. आशीष शेलार ने कहा कि लवासा की फाइल खोलेंगे तो क्या होगा?
जब तक मैं आशीष शेलार जी ने क्या बयान दिया है मैं मैं पढ़ता नहीं सुनता नहीं, तब तक मैं उसके बारे में कुछ बोलना नहीं चाहता.
sir finally Valmik Karad पे मकोका लगा दिया गया है.
Tatkare sir
लगाने से पहले अपोजिशन कह रहा था कि कोई एक्शन नहीं ले रहा है और अब शरद चंद्र पाटिल पवार साहब के एक लीडर है, वो कहते हैं कि देर आए दुरुस्त आए. इस चीज को आप कैसे एक्शन ले फिर भी ये सवाल ना ले फिर भी ये सवाल.
विपक्ष ने इसके बारे में क्या टिप्पणी करना वो तो कर सकते हैं, डेमोक्रेसी में तो उनका अधिकार ही है. राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी की अहम भूमिका है कि जो कुछ इसमें दोषी है उनके ऊपर सख्त कार्रवाई करनी चाहिए.
सर, लेकिन लगातार विपक्ष लगातार मांग कर रहा है कि धनंजय मुंडे की इस्तीफे की मांग कर रहा है, इसको आप किस तरह से देख रहे हैं?
मैंने बयान दिया था गए प्रेस कॉन्फ्रेंस में, आज दोबारा मैं वो बोलना चाहता हूँ. इसके बारे में मैं कुछ टिप्पणी नहीं करना चाहता हूँ क्योंकि घटना गंभीर है, उसकी जांच होनी चाहिए. मुख्यमंत्री के नेतृत्व के नेतृत्व में उसकी जांच चल रही है. साफ साफ जब आएगा तब उसके बारे में निर्णय लेंगे.
सर, मुंबई महानगर पालिका चुनाव और भी कई चुनाव हैं, क्या एन सी पी अकेले चुनाव लड़ेगी या महायुति के साथ चुनाव लड़ेगी, क्या फैसला लिया गया?
मैंने यही बताया, जब चुनाव नज़र आ जाएंगे तब हम युति के सब वरिष्ठ नेता बैठेंगे, उसके बारे में चर्चा करेंगे.
हिंदी में।
चाहे वो मुंबई महा कॉरपोरेशन हो, पूना हो, पिंपरी चिंचवड हो, जिला परिषद का चुनाव हो, हम बैठ के उसके बारे में निर्णय लेंगे।
सर, पालक मंत्री को लेकर कब तक फैसला हो सकता है, क्योंकि लगभग
देखिए, इसमें माननीय मुख्यमंत्री जी, दोनों उप मुख्यमंत्री जी का वो अधिकार है, उसके बारे में वो निर्णय जल्दी से जल्दी लेंगे।
सर, क्या छगन भुजबल की जो नाराजगी थी वो दूर हो चुकी है? आपके कांटेक्ट में छगन भुजबल?
आज भुजबल साहब के साथ मेरा कांटेक्ट हो गया, मैंने उनको विनती की है एक वरिष्ठ नेता के नाते कि अठारह और उन्नीस को जो हमारा शिविर होने जा रहा है उसमें उपस्थित रहें और उनका मार्गदर्शन हम सुनना चाहते हैं।
जी.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.